श्री गणेशाय नमः. श्रोते हो नमस्कार. आपण श्रवण करत आहात श्री गरुड महापुराण. आजपासून प्रतिदिन हे परमपावन गरुड पुराण श्रवण करू शकाल. भगवान श्री हरी विष्णू आणि गरुड यांच्या संवादातून निर्माण झालेले हे गरुड पुराण विद्या, यश, सौंदर्य आणि लक्ष्मी, त्याचबरोबर विजय आणि आरोग्यकारक आहे. जो मनुष्य याचे पठन अथवा श्रवण करेल त्याला सर्व ज्ञान प्राप्त होऊन अंतिम स्वर्गाची प्राप्ती होते. जो मनुष्य एकाग्र चित्ताने याचे पठन अथवा श्रवण करतो त्याला धनाची इच्छा असेल तर धनप्राप्ती होते, धर्मशील असेल तर धर्म प्राप्त होतो आणि इहलोकी तो भोग प्राप्त करतो, परलोकी त्याला मोक्ष प्राप्त होतो. या गरुड पुराणाचे श्रवण अथवा पठण करणे म्हणजे धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे चारही पुरुषार्थ साध्य करणे होय. तथा मनोकामना ज्यांची आहे काही त्यांची देखील इच्छा पूर्ण होते. ब्रह्महत्यादी पापापासून देखील मुक्ती मनुष्याला प्राप्त होते. जो मनुष्य याचे नित्य पठन अथवा श्रवण करतो त्याला कधीही अकाली मृत्यू येत नाही आणि त्याच्या सर्व दुष्ट शत्रूंचा नाश होतो. जसं देवांमध्ये जनार्दन श्रेष्ठ, शस्त्रामध्ये सुदर्शन श्रेष्ठ, तसेच पुराणांमध्ये हरितत्वनिरूपणामध्ये गरुड पुराण हे मुख्य आहे. जो मनुष्य हे गरुड पुराण पठन अथवा श्रवण करतो तो निष्पाप होऊन यमयात यम देवाच्या यातनापासून तो मुक्त होतो. चला तर मग श्रोते हो, अशा या परमपावन फलदायी आणि दिव्य अशा श्री गरुड पुराणाला आपण सुरुवात करूयात. आज या गरुड पुराणामधील अध्याय पहिला आपण श्रवण करूयात. अध्यायाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला एक विनंती आहे की हे परमपावन कथा आपण जास्तीत जास्त शेअर करा आणि सर्वांना या येणाऱ्या पितृपक्षामध्ये सर्वांना श्रवण करण्याची दुर्लभ संधी प्राप्त करून द्या. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्याला गरुड पुराणचे सर्व अध्याय सर्वात आधी ऐकायला मिळतील. श्री गरुड पुराण अध्याय पहिला. धर्म ज्याचे मूळ आहे, वेद ज्याचे खोड आहे, पुराणरूपी फांद्यांनी जो समृद्ध आहे, यज्ञ ज्याचे पुष्प आहे आणि मोक्ष ज्याचे फळ आहे, अशा या भगवान मधुसून मधुसूदन रूपी कल्पवृक्षाचा जय जयकार असो. इथे भगवंताला वृक्षाची उपमा देण्यात आलेली आहे. ज्याप्रमाणे वृक्ष सर्वांना आश्रय देतात त्याप्रमाणे भगवान आपल्या चरणी सर्वांना आश्रय देऊन सर्वांचे रक्षण करतात. म्हणूनच म्हणतात की अर्भभ्यम चरणाभ्यम.
एकदा देवक्षेत्र नैमिषारण्यामध्ये हजारो वर्ष चालणारा यज्ञ आरंभ झाला होता. तो स्वर्गप्राप्तीसाठी होता. नित्यकर्मे व अग्निहोत्र आटोपल्यानंतर त्यांनी सुताला आसनांवर बसवून सत्कार करून विचारले की, अहो सुतदेव, आम्हाला परमसुखदायक असा देवमार्ग संपूर्ण कथन केला. आता आम्हाला भयंकर असा यमलोकाचा मार्ग कसा आहे ते ऐकायची इच्छा आहे. संसारातील दुःख आणि त्यांच्या नाशांचे उपाय तसेच भूलोकातील व परलोकातील दुःखांचे यथातथ्य वर्णन फक्त तुम्हीच करू शकता. त्यावर सुतदेव म्हणाले की, हे मुनिवर्य, लक्षपूर्वक ऐका. मी तुम्हाला आता दुर्गम अशा यममार्गाविषयी सांगणार आहे, जो पुण्यवंतांसाठी सुखद आणि पापी लोकांसाठी अत्यंत दुःखद आहे. पक्षीराज गरुडजींच्या प्रश्नांवर भगवंतांनी ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणेच मीही आपल्या शंकांचे निरसन करण्यासाठी सांगणार आहे. एकदा वैकुंठ लोकामध्ये शेषशय्येवर विराजमान विष्णूंना गरुड गरुडजींनी साष्टांग नमस्कार करून विचारले की गरुडजी म्हणाले, हे प्रभू, आपण आम्हाला भक्तिमार्गाविषयी अनेकदा सांगितले आहे. भक्तांना प्राप्त होणाऱ्या उत्तम गतीबद्दलही आम्ही जाणतो, परंतु प्रभू, आता आम्हाला यममार्गाविषयी देखील आपण सांगावे. आम्ही असे ऐकले आहे, आपली भक्ती न करणारे पापी लोक नरकात जातात. अशा या अधर्मी लोकांचा धिक्कार असो. तर हे प्रभू, अशा या पापी लोकांना गती प्राप्त होते. यमलोकामध्ये त्यांना कोणकोणते दुःख यमयातना भोगाव्या लागतात याविषयी कृपया आम्हाला सांगावे. तेव्हा भगवान म्हणाले, हे गरुड, मी आता तुला ज्या यममार्गाविषयी सांगणार आहे, ज्या मार्गाने पापीजन नरकाची यात्रा करतात, जे ऐकायला सुद्धा भीतीदायक आहे. हे गरुड, जो प्राणी पापी आहे, दया आणि धर्म विरहित आहे, जो दुष्ट लोकांच्या संगतीत राहतो, शास्त्र आणि सत्संगापासून दूर राहतो, जो स्वतःला स्वयंप्रतिष्ठित मानतो, ज्याचे चित्त विषयासक्त असते, अहंकार आणि धनाच्या अहंकाराने मदोन्मत्त असतो, जो मायाजालामध्ये गुरफटून कामनापूर्तीच्या मागे धावत सुटतो, असे हे व्यक्ती अपवित्र नरकामध्ये जातात. जे लोक ज्ञानशील असतात त्यांना परमगती प्राप्त होते. मात्र पापी लोकांना या यमलोकातही दुःख मिळते आणि मृत्यूनंतरही असह्य यमयातना भोगाव्या लागतात. आता त्याबद्दल मी तुला सांगतो.
यथोपार्जित पुण्य आणि पापाचे फळ भोगून त्याला अधिक म्हणजेच मानसिक आजार आणि व्याधी म्हणजे शारीरिक आजार होतात. जीवनावर अपार प्रेम असणाऱ्या त्या जीवाला सर्पाप्रमाणे बलवान काल त्याच्याजवळ येतो. त्या अशा अवस्थेमध्ये त्याला या संसाराचा वीट येत नाही. त्याने जीवनभर ज्यांचे पालनपोषण केले त्या अंती त्याचा ते सांभाळ करतात. वृद्धावस्थेमुळे विकृत झालेल्या त्या मरणाभिमुख व्यक्तीला अगदी अवमानकारक वागणूक दिली जाते आणि तो कुत्र्याप्रमाणे आपले जीवन व्यतीत करतो. तो आजारी पडतो, त्याला नैराश्य येते, त्याचा आहार आणि इतर क्रियाही कमी होतात, मंदावतात. त्याचा प्राणवायू बाहेर पडतीवेळी त्याची बुबुळे वर जातात. कफ दाटल्यामुळे अंगातील नाड्या भरतात. खोकला व श्वास यांच्या योगाने त्याच्या घशात घरघर चालू होते. कुटुंबामध्ये तो झोपला असतानाही काळाने पाश आवळल्यामुळे त्यांच्या प्रश्नांना तो उत्तरे देऊ शकत नाही. असा नित्य कुटुंबाच्या पोषणात आसक्त असलेला व इंद्रियांचा दास असणारा तो तीव्र वेदनांमुळे जाणीव हरपून सर्वांमधून निघून मरून जातो. तेव्हा अखेरच्या क्षणी त्याला अकस्मात दैवी दृष्टी मिळते व तो भूलोक आणि परलोक एकाच वेळी पाहतो. तेव्हा चकित होऊन तो काही बोलू इच्छित नसतो. सर्व इंद्रिये निकामी होऊन शक्ती निघून जाते आणि नजीक आलेल्या यमदूतांकडून त्याचे प्राण खेचून घेतले जातात. त्यावेळी त्याला ज्या वेदना होतात त्या शंभर विंचू जर एकाच वेळी चावले असता असतील तशा असतात. त्यावेळी एक क्षणसुद्धा त्याला महायुगासारखा भासतो. तो फेस तोंडाने ओढत असताना लाळ गळते. पापी लोकांचे प्राण बहुतांशी लिंग, योनी अथवा मलद्वारातून जातात. त्यावेळी हजर असलेले दोन यमदूत भव्य शरीराचे, नग्न दात ओठ चावत असलेले व हाती फास आणि दंडुका घेतलेले असतात. त्यांचे डोक्याचे केस राट असून काळा कुळकुळीत असा त्यांचा वर्ण असतो. बोटांची नखे तीक्ष्ण असून ते क्रूर दिसतात. तेव्हा घाबरून त्या मरणाऱ्या जीवाचे मलमूत्र विसर्जन होते. तो अंगठ्या एवढा जीव शरीरातून निघताना आपले घर पाहत मोठमोठ्याने हाहाकार करतो, तरीही यमदूत त्याला ओढून नेतात. त्याला यातना भोगण्यापुरता एक देह चढवून मग गळ्यात फास टाकून जसे राजदूत गुन्हेगाराला नेतात तसा तो नेला जातो. नेताना ते दूत त्याला नरकाची भीती दाखवतात व धमक्या देतात. ते बोलतात, अरे दुष्टा, चल पाय उचल लवकर, तुला यमासमोर जायचे आहे. नंतर तुला कुंभीपाक वगैरे सर्व नरकात आम्ही घेऊन जाऊ. ते त्यांचे शब्द ऐकून व नातेवाईका लोकांचे रडणे आठवून तो जीव जोरजोराने रडत भेकत असतो आणि यमदूत त्याला झोडीत राहतात. त्यांच्या धमक्यांनी त्याचे हृदय फाटते, त्याला कापरे भरते. तशातच वाटेत कुत्रे लचके घेतात तेव्हा तो आपल्या आयुष्यातील पापे आठवत चालतो. वरून सूर्य आग ओकत असतो, वनवा पेटत असतो, गरम वाफांनी तो भाजून निघतो. सावली पाणी अगर विसावा तेथे नसतो. अशा परिस्थितीत यमदूतांच्या चाबकाचे फटके खात ओसाड वाळवंटातून तो नाईलाजास्तव चालत राहतो. जागोजागी थकून व बेशुद्ध होऊन तो कोसळतो, पण पुन्हा धडपडून उठून चालू लागतो. अशा प्रकारे त्या पाप्याला यमराज्यात नेले जाते. तेवढा प्रवास दोन ते तीन मुहूर्तांमध्ये पार पडतो. तिथे त्या जीवाला नरक यातनांचे भयानक दर्शन घडवले जाते. ते सर्व पाहिल्यावर क्षणार्धात त्याला पुन्हा मृत्यूलोकात आकाशमार्गाने आणतात. त्याला पुन्हा पूर्वीच्या वासनामय देहात शिरावेसे वाटत असते, पण दूतांनी बांधून ठेवल्यामुळे तो भुकेने व तहानेने व्याकुळ होऊन रडत राहतो. तेव्हा तो उत्तरक्रिया करणारे दिलेले आतुरदान, जलांजली, पिंड वगैरे खातो. तथापि तो पापी असल्याकारणाने अतृप्तच राहतो. श्राद्ध, दान, जलांजली, पिंडदान वगैरेमुळे पाप्याची तृप्ती होत नसते व ते भुकेलेच राहतात. मग जर पुत्रादिकांनी अंत्यविधी केलेच नसतील तर ते पापी प्रेतात्मे होतात व युगांतापर्यंत ओसाड निर्जन रानावनात अत्यंत दुःखी होऊन भटकत राहतात. कर्माची फळे ही भोगल्याविना कल्पांतापर्यंत नाश होत नसतात. ती भोगल्याशिवाय जीवाला मनुष्याचा जन्मही मिळत नसतो. म्हणून हे गरुडा, पुत्राने दहा दिवसांपर्यंत मृतासाठी अवश्य पिंडदान केले पाहिजे. त्या पिंडाचे चार हिस्से होतात. त्यापैकी दोन हिस्से देहातील पंचभूतांसाठी, तिसरा हिस्सा यमदूताकरता व चौथा त्या जीवासाठी असतो. अशी ही वाटणी नऊ दिवसपर्यंत चालते. दहाव्या दिवशी त्याचा पिंडात्मक देह पूर्ण होतो. दहाव्या दिवसाच्या पिंडाने त्याला शक्ती मिळते. पार्थिव मानवी देह जळून गेल्यावर हा हातभर उंचीचा पिंडदेह मिळतो. तेव्हा त्या देहाने तो सत्कृत्यांची अगर दुष्कृत्यांची फळे भोगतो. पहिल्या दिवसाच्या पिंडाने मस्तक, दुसऱ्या दिवसाच्या पिंडाने गळा व मान, खांदे आणि तिसऱ्या दिवसाच्या पिंडाने त्याचे हृदय बनते. चौथ्याने पाठ, पाचव्याने बेंबी, सहाव्याने कंबर, सातव्याने जननेंद्रिय व मांड्या बनतात. आठव्या पिंडाने गुडघे तर नवव्या दिवसाच्या पिंडाने पाय बनतात. दहाव्या पिंडाने त्या देहात भुकेची व तहानेची जाणीव उत्पन्न होते. मग या पिंडमय देहात शिरून तो क्षुधातूर जीव अकराव्या व बाराव्या अशा दोन दिवसांचे श्राद्धान्न खातो. नंतर तेराव्या दिवशी यमदूतांनी पकडलेला तो प्रेतात्मा बांधलेल्या माकडाप्रमाणे एकटाच त्या यममार्गाने चालू लागतो.
हे पक्षीराज, वैतरणी नदीचे पात्र वगळतो तो मार्ग शहाऐंशी हजार योजनां एवढ्या लांबीचा आहे. तो जीव दररोज अहोरात्र मिळून दोनशे सत्तेचाळीस योजन अंतर चालतो. त्या मार्गावर एकूण सोळा नगर आहेत. ती पार करून मग तो पापी यमधर्माच्या नगरात जाऊन पोहोचतो. पहिले नगर सौम्य नावाचे आहे. पुढे दुसरे सौरीपूर, तिसरे नगेंद्र भवन, चौथे गंधर्वपूर, पाचवे शैलागमपूर, सहावे क्रौच, सातवे क्रूरपूर, आठवे विचित्र भवन, नववे दुःख देणारे भवापदपूर, दहावे नानाक्रंदपूर, अकरावे सुतप्त भवन, बारावे रौद्रपूर, तेरावे पयोवर्षण, चौदावे शिलाढ्यपूर, पंधरावे बहुभीतीपूर व सोळावे धर्मभवन अशी ती असून पुढे यमपुरी आहे. तो पापी जीव यमदूतांच्या पाशात बद्ध होऊन मार्गात रडत ओरडत आपले घर गमावून यमाच्या नगरामध्ये अखेरीस दाखल होतो. अशा प्रकारे श्रोते हो, श्री गरुड पुराणचा अध्याय पहिला येथे समाप्त होत आहे. या अध्यायात आपण पाहिले की पापी लोकांना मिळणारे यातनांचे वर्णन. भेटूया पुढील अध्यायात यममार्गाचे वर्णन घेऊन. गोपाल कृष्ण भगवान की जय. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. गोपाल कृष्ण भगवान की जय.